नाशिकमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलोय four B H K row house, तोही बळी मंदिर अमृतधामपासून पाच मिनिटाच्या अंतरावर. बघू शकता, भव्य अशी पार्किंग, साईडला पाच फूटची जागा दिलेली आहे. ड्राय बाल्कनी साईडलाच दिलेली आहे. हॉलमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला दोन विंडो दिलेले आहे व्हेंटिलेशनसाठी. विंडोची साईज ही चांगली आहे, त्यामुळे व्हेंटिलेशन चांगले होईल. हॉल हॉलला पी ओ पी करून देण्यात आली आहे. आतूनच लोखंडी जिना दिलेला आहे, जेणेकरून स्पेस आपला वाचेल आणि घराला लुक येईल. पाठीमागे गेल्यानंतर कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. हे इंडियन टॉयलेट बाथरूम आहे. त्याचबरोबर पाठीमागे गेल्यानंतर किचन. किचनला दोन प्लॅटफॉर्म दिलेले आहेत. बाहेर जाण्यासाठी डोअर दिलेले आहे ड्राय बाल्कनीसाठी. पाठीमागे गेल्यानंतर एक बेडरूम आहे. बेडरूमला दोन विंडो दिलेले आहे क्रॉस व्हेंटिलेशनसाठी. त्यानंतर वर गेल्यानंतर तुम्हाला दोन बेडरूम दिलेले आहे. ही फर्स्ट बेडरूम बघू शकता, प्रशस्त अशी फर्स्ट बेडरूम आहे. त्यालाच गॅलरी दिलेली आहे समोरच्या साईडला. तर फ्रेंच विंडो लावून देणार आहेत. जिना आतूनच दिलेला आहे. त्यानंतर ही सेकंड बाथरूम आहे. ही मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमची बाथरूम तुम्ही बघू शकता. पाठीमागे गेल्यानंतर हा तुमचा थर्ड बेडरूम आहे. त्यानंतर तुम्ही वर आल्यानंतर अजून एक बेडरूम आहे. हा फोर्थ बेडरूम आहे. फोर्थ बेडरूमही तुम्ही बघू शकता, प्रशस्त असा बेडरूम आहे. समोरच्या साईडला गॅलरी दिलेली आहे. आतून.